आज नांदेड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टीतर्फ पक्षातर्फे प्रभाग क्रमांक एकोणीसचे अ ब क चे उमेदवार सो प्रियंका सुनील अनंतवार व सुप्रिया ताई तिगोटे आणि एस टी प्रभागातून आपले अक्षय भाऊ मुपडे यांनी आज नवीन कोवटा येथील हनुमान मंदिरामध्ये आज प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे पक्षाचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार यांच्या अजितदाखाली व नांदेड जिल्ह्याचे नांदेड जिल्ह्याचे सर्वे सर्वा माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब व नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहना हंबर्डे आणि राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष ओमप्रकाशजी पोकरणा यांच्या नेतृत्वामध्ये नांदेड मध्ये आ, या महानगरपालिकेच्या रणधुमाळीचा शुभारंभ आम्ही करत आहोत आणि सर्वांना मी आवाहन करतो हो की नवीन युवा जे शिल्लेदार आहेत आणि जुने जे आपले माजी नगरसेवक आहेत यांना तुम्ही यावर्षी या, या नवीन युवा शिल्लेदार म्हणून या सगळ्यांना तुम्ही डाळ्या या समोर बटना बटन दाबून विजयी करावं ही हो, सर्वांना मी विनंती करतो हो. आज नांदेड वागळा शहर माग महानगरपालिकाच्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादीचे चारही उमेदवार अधिकृत उमेदवार सुप्रियाताई असतील प्रियंकाताई असतील मी स्वतः अक्षय मुपडे आम्ही चौघांनी सुद्धा प्रचाराला आज सुरुवात केलेली आहे नारळकडून सांगायचं झालं तर आम्ही खूप सहा महिने झाले ह्या प्रत्येक जण प्रत्येक वेग वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीने प्रचार करत आहे आम्ही गेले पाच सहा दिवसापासून आम्ही जेव्हापासून आम्ही अर्ज दाखल केला तेव्हापासून आम्ही आमच्या प्रत्येक भागामध्ये फिरून प्रत्येकांच्या समस्या जाणून घेऊन आणि त्यांचा आम्हाला प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे भेटत आहे ते त्या अनुषंगाने आम्ही पुढील निवडणुकीपर्यंत आता येईपर्यंत जोमाने आम्ही एकत्र काम करणार आहे आपल्या या भागामध्ये माडा कॉलनी असतील जुना कोटा या भागामध्ये एक जिल्हा परिषद जी, जी शाळा आहे या शाळेकडे सर्वांच दुर्लक्ष आहे इथे मला जे अनुभवलेलं आहे मी कि इथ इता खूप इतर म्हणजे खूप जणांचा त्रास आहे तिथे आणि जे डवाळ येऊन काही आगाऊ आगावपणा तिथे या यासाठी आम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्या ब्लॉक किंवा त्यांना खुल खुल्या शाळा असतील यांचा आम्ही नक्कीच विचार करून दर्जा देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आता आपण बघत आहात तीस वर्षापासून आपल्या प्रभागामध्ये राजू गोरे काकडे मोरे यांचंच अधिराज्य गाजलेलं आहे आणि ते सर्व श्रीमंत आहेत आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नाकडे त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे आणि यावेळेस पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे युवा शिलेदार हे सर्वांसाठी नवे आहेत आणि जे नवे युवा शिलेदार राहतात त्यांनी कामाची अत्यंत जलद गतीनं काम करण्यासाठी समोर येतात आणि सर्वांनी नागरिकांनी अशा युवा शिलेदाराला आता वोट करून आपलं मतदान करून यांना जर निवडून दिलं तर यांच्याकडून सर्व काम आपण हक्कानं करून घेण्यासाठी आपण अर्ध्या रात्रीनं आवाज देऊ शकता अशाच माणसाला यावेळेस तुम्ही निवडून दिलं तर चांगलं राहील आणि गेल्या वेळेस आपण प्रभागाचा विचार जर केला तर आतापर्यंत पाहिजे तसा विकास आपल्या प्रभागाचा अजूनपर्यंत झालेला नाही चार चार नगरसेवक असून सुद्धा प्रत्येक ठिकाणी माडा कॉलनी असो जुना कटा असो नवीन कोटा असो वसरणी असो प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी कुठेही ड्रेनेज रस्ते अजूनपर्यंत झालेले नाहीत तात्काळ संपर्क तुम्ही साधू शकता किंवा आमच्या अर्ध्या रात्री तुम्ही घरी येऊन आमच्या हाताला ओढून दादा हे आमचं काम आहे आम्ही त्यांचा मुलगा आम्ही त्यांचा भाऊ म्हणून तात्काळ या कामाला आम्ही जलद गतीनं हे देणार आहोत त्याच्या सेवेसाठी तत्पर राहणार आहोत एवढी मी सगळ्यांना ग्वाही देतो